नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कुमठे कोरेगाव राजवाडा सातारा शहर बस सेवा तातडीने सुरू करा, कुमठेचे लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांची मागणी. कायम उत्पन्नामध्ये अग्रेसर असलेली व सध्या बंद अवस्थेत असलेली कुमठे कोरेगाव राजवाडा सातारा शहर बस सेवा तातडीने सुरू करावी आणि शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थ्यांना ज्येष्ठ नागरिक व महिला प्रवाशांची सोय करावी, अशी मागणी कुमठे ग्रामपंचायतीच्या वतीने लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांनी सोमवारी दुपारी साडेबारा वाजता केली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सातारा विभागाचे नियंत्रक रोहन पलंगे आणि कोरेगावच्या आगार व्यवस्थापिका नीता जगताप यांनी ग्रामस्थांच्या वतीने निवेदन सादर करून बस सेवा तात्काळ सुरू करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात पत्रकारांशी बोलताना चव्हाण यांनी सांगितले की, महामंडळाच्या कोरेगाव आगारामार्फत गेली अनेक वर्ष फायद्यात सुरू असलेली कुमठे कोरेगाव राजवाडा सातारा ही बस फेरी आगारातील काही अधिकाऱ्यांच्या हेकेखोर भूमिकेमुळे बंद ठेवण्यात आली असून त्याद्वारे प्रवाशांचे आणि महामंडळाचे मोठे नुकसान होत आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली तत्कालीन विभागीय पातळीवरील अधिकाऱ्यांनी कुमठे कोरेगाव राजवाडा सातारा ही बस बस सेवा सुरू केली होती. त्याला प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. दैनंदिन उत्पन्न देखील जास्त होते. तत्कालीन विभाग नियंत्रक यांनी शहरी बस सेवा ग्रामीण सेवेत वर्ग केल्याने ही कुमठे कोरेगाव राजवाडा सातारा बस सेवा कारण नसताना बंद करण्यात आलेली आहे. या संदर्भात पाठपुरावा केल्यानंतर एक दरवाजा असलेली बस सोडण्यास सुरुवात करण्यात आली. ती बस देखील सातारा मध्यवर्ती बसस्थानक मार्गे वळविण्यात आल्याने तिकीट दरात वाढ झाली आणि प्रवाशांच्या खिशाला फटका बसू लागला. त्याचबरोबर ही बस सेवा अनियमित वेळेत धावत असल्याने तिला उत्पन्न कमी मिळू लागले आणि बस बंद करण्यात आलेली आहे. ही सध्या वस्तुस्थिती आहे, असे त्यांनी निदर्शनास आणून दिले. सद्यस्थितीत कुमठे, आसरे, कुमठे फाटा, विद्यानगर, शिवाजीनगर, दिवाणी न्यायालय, एकंबे रस्ता, पंचायत समिती, आझाद चौक, कोरेगाव रेल्वे स्टेशन परिसरात लोकसंख्या प्रचंड वाढली असून एस टी प्रवाशांची विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय वाढली आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीची मागणी लक्षात घेऊन तातडीने कुमठे कोरेगाव राजवाडा सातारा बस सेवा सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत तीन शिफ्टमध्ये सुरू करावी, जेणेकरून प्रवाशांची आणि विद्यार्थ्यांची, विशेष करून विद्यार्थिनींची सोय होणार आहे.
नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण, कुमठे. मी आज तहसीलदार प्रांत ऑफिस तसेच एस टी महामंडळ कुमठे कोरेगाव यांना एक निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन कुमठे ते राजवाडा ही बस पूर्वी जशी चालू होती, एकोणीसशे नव्याण्णव साली जी चालू झालेली होती ती पुन्हा चालू करावी.
कुमठे ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत याविषयी रीतसर ठराव करण्यात आलेला आहे. या निवेदनाचा साकल्याने विचार करून कोरेगाव आगारातून वस्तुस्थिती जाणून घेऊन तातडीने आदेश द्यावेत, अशी विनंती देखील चव्हाण यांनी व्यक्त केली आहे.
कारण कुमठे ते राजवाडा जाणारे. नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण, कुमठे. मी आज तहसीलदार प्रांत ऑफिस तसेच एस टी महामंडळ कुमठे कोरेगाव यांना एक निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन कुमठे ते राजवाडा ही बस पूर्वी जशी चालू होती, एकोणीसशे नव्याण्णव साली जी चालू झालेली होती ती पुन्हा चालू करावी. कारण कुमठे ते राजवाडा जाणारे विस्तार जो आहे तो भरपूर वाढलेला आहे. कुमठे, कुमठे फाटा, कोर्ट, परत पंचायत समिती, जुने स्टँड, आझाद चौक आणि रेल्वे स्टेशन असे विविध प्रकारचे कोरेगाव म्हणा की कुमठे म्हणा ह्या परिसरात भरपूर वाढलेला आहे आणि बस सेवा चालू होण्यासाठी हे निवेदन दिलेलं आहे. तरी लवकरात लवकर बस सेवा कुमठे ते राजवाडा चालू करावी एवढंच सांगतो.